नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यावर शेअर करत आहे पालकपासून बनवलेली टेस्टी रेसिपी पालक पनीर लसुनी. एवढी भारी लागते ना मंडळी, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आणि हे रोटी, गरमागरम रोटी किंवा गरमागरम चपातीबरोबर सर्व करा. जे कोण तुमच्या घरामध्ये पालकची रेसिपी खात नसेल तर अशी पालक पनीर लसुनी त्यांना बनवून द्या. ते एवढे आवडीने खातील आणि परत एकदा डिश मागतील, एवढी भारी बनते ही. आणि पालक हे किती पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी ते तुम्हाला माहितीच आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर यासाठी मी घेतलेलं आहे एक पालकची जुडी म्हणजेच 250 ग्राम. आता ही व्यवस्थित आपल्याला पहिला साफ करायची आहे, त्यातली खराब पाणी काढायची आहेत आणि मग 3-4 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मी इथे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं, म्हणजे आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. आणि मग ह्याच्यातून आपण थोडी तुम्ही पाहू शकता आता ही उकळलेली म्हणजे थोडीशी शिजलेली आहे. आता ही ह्याच्यातून काढून घेऊया आणि मग आपल्याला मिक्सर ग्राइंडमध्ये ही बारीक अशी पेस्ट तयार करायची याची. पण मिक्सरमध्ये ग्राइंड करताना यासोबत आपल्याला काही साहित्य घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि थोडं थंड झाल्याच्यानंतर मगच आपण याची पेस्ट तयार करणार आहोत. आता यासोबत मी इथे घेतलेला आहे लसूण 2-3 पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेला आहे छोटा तुकडा आणि तिखटप्रमाणे जेवढं आपण तिखट खाऊ शकतो तेवढं आपण मिरच्या इथे घेऊ शकतो. मी इथे आईस क्यूब घेतलेले आहेत. पालकचा कलर तसंच्या तसंच राहण्यासाठी आपण इथे आईस क्यूबचा वापर करणार आहोत. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि 3 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तेल गरम झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये पनीर टाकणार आहोत. पनीर मी इथे घेतलेलं आहे 250 ग्राम. आता हे बारीक कमी गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मी माझं थोडं इथे लागलेलं कढईमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. इथे आपल्या कढईमध्ये थोडं चिटकून देऊ नका, कंटिन्यू हलवत राहा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत, खडे मसाले काही, म्हणजे मी इथे घेतलेले तेजपत्ता, जिरा, दालचिनी आणि मोठ्या इलायचीचा एक तुकडा आणि काळी मिरी थोडी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये लसूण मी घेतलेले आहे, लसूण थोडी जास्त घेतलेली आहे आणि बारीक चॉप करून ह्याच्यात टाकलेली आहे. मग ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा पण मी एक घेतलेला आहे बारीक चॉप करून. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे थोडंसं हलकंसं लालसर होऊन देऊया. आणि मग याच्यामध्ये मी घेतलेली आहे एक मोठ्या टोमॅटोची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि हे पण आता मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यात आपले काही मसाले, घरातलेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. हळद पावडर, धणा पावडर, गरम मसाला आणि जिरा पावडर. आणि आता हे व्यवस्थित सगळं आपण परतून घेऊया. आणि मग ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकूया, म्हणजे अर्धा टेबलस्पून.
आणि आता एकत्र करून घेऊया. मग आपल्याला हे थोड्या वेळासाठी तेल सुटेपर्यंत झाकण लावून ठेवायचं आहे. आणि मग थोडंसं तेल सुटल्यानंतर आपण हे आता तुम्ही पाहू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित थोडं मिक्स करून घेऊया आणि मग आपण जी पालकची पेस्ट तयार केलेली ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया. ते वाटणातलंच पाणी आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडे जास्त पातळ करू शकता, पण थोडे ग्रेव्ही टाईपच करा. आणि मग हे थोडंसं असं मिक्स करून घेऊया आपण सगळे मसाले वगैरे सगळं ही पेस्ट वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मग ह्याच्यामध्ये थोडं आपण जे पनीर फ्राय केले ते टाकून घेऊया. आणि आता हे पण पनीर वगैरे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि आता हे 2 मिनटं तरी ते आपल्याला शिजवायचं आहे. 2 मिनटानंतर शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडं आता हे आपलं शिजलेलं आहे. जास्त पण आपल्याला शिजवायची गरज नाही. 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. आता ह्याला अजून टेस्ट आणण्यासाठी, म्हणजे हे आपले पालक पनीर लसुणी आहे त्याच्यामुळे अजून टेस्ट येण्यासाठी आपल्याला ह्याच्यावरती लसूण आणि मिरचीचा तडका द्यायचा आहे. हा मी तडका म्हणजे तेल आणि लसूण आणि लाल मिरचीचा तडका. आता ह्याला अजूनच भारी चव आलेली आणि आपली ग्रेव्ही पण खूप मस्त झक्कास दिसत आहे. एकदम झणझणीत अशी चमचमीत आपली पालक पनीर लसुनी मेथी मस्तपैकी रोटीबरोबर खायला तयार झाली आहे. मस्त ताव मारून खा तुम्ही पण. आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchenला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.